मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांच्या सीमेवर असलेल्या महाराष्ट्रातील दापचारी येथील सीमाशुल्क विभागाला रोज लाखो रुपयांचा गंडा घातला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्रात येण्यासाठी ओव्हरलोड अवजड वाहनांना सीमा शुल्क आणि दंड भरावा लागू नये म्हणून दादरा नगर हवेली या ठिकाणाहून येणाऱ्या अवजड मालवाहू वाहनांसाठी आडमार्गाचा वापर केला जात असल्याचे समोर आले आहे. उधवा, सायवन, कासा या मार्गाचा मध्यरात्रीच्या सुमारास वापर करून ही शेकडो अवजड वाहन रोज सीमा शुल्क विभागाला लाखो रुपयांचा गंडा घालत आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास तब्बल चाळीसपेक्षा अधिक अवजड वाहन स्थानिकांनी रस्त्यांच्या दुरवस्था होत असल्याचे रोखून धरले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या काही दलालांना वाहन चालकांकडून आडमार्गाने ओव्हरलोड गाड्या घेऊन तपासणी नाका चुकवण्यासाठी तीन हजार रुपये ते दहा हजार रुपयांपर्यंत प्रति गाडीमागे दिले जात असल्याचे कबुली या वाहन चालकांकडून देण्यात आले आहे. त्यामुळे महिनाभरात दापचारी येथील महाराष्ट्र सीमा शुल्क विभागाच्या तपासणी नाक्याला कोट्यवधी रुपयांचा फटका बसत असल्याचं उघडकीस आलं आहे.
तर मी प्रवीण ठाकरे, मोडगावचा रहिवासी, आत्ता धुंदलवाडी ते उधवा रोडवरती उपस्थित आहे. या ठिकाणी सकाळी आम्ही जवळजवळ पस्तीस गाड्या थांबवल्या होत्या. ते रात्रीपासून आमची मोहीम चालू होती. पोलीस आले, त्याच्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही झाली. कार्यवाहीसाठी नेत असताना आम्हाला खूप धडपड करावी लागली. त्यांचे दलाल हे प्रत्येक ठिकाणी टपून होते. प्रत्येक गाडी पळवण्याचे प्रयत्न झाले आणि अशा प्रयत्नामध्ये त्यांनी काही प्रयत्नामध्ये ते सफलही झाले. आमच्या हातातून भरपूर सगळ्या काही व जे काही वाहनं आहेत ती निसटून गेली, कारण की दलाल हे तिथे उपस्थित होते. आणि या दलालांना एवढी जर का ताकद आहे याचा अर्थ त्याच्यावर त्यांच्यावरती कोणाचा तरी नक्कीच मोठ्या माणसांचा हात असेल. तर माझी या दलालांची नी आम्हाला पाठलागसुद्धा केला. एका स्कॉर्पिओ कार होती, त्यांनी मी आणि माझ्या बाईकवरती होतो आम्ही, आम्हाला त्यांनी पाठलागसुद्धा करून धमकावण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि यातून मी एवढंच सांगेन की या दलांवर दलालांवरती आणि जे काही याच्यामध्ये सपोर्ट करत आहेत त्या सगळ्यांवरती या रोडची म्हणजे या सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, तसंच कर चुकवणे किंवा कर पळवणे या गोष्टीची सुद्धा नोंदणी व्हावी, एवढी माझ्या माझ्या सगळ्या गाव गावाकडून विनंती आहे. आत्ताच्या सद्यस्थितीला आमचं एकही छोटं वाहनसुद्धा जाण्यासाठी आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो आहे. म्हणजे आम्ही नेमकं रस्त्याच्या खड्ड्यातून चाललो आहे की खड्ड्यामधल्या रस्त्यातून चालतो आहे.